नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आहे ना ड्रायव्हर भरती स्पेशल वाहनाचं तांत्रिक ज्ञान, ज्यावर आहे ना प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न आलेलेच आहेत. हे आजचं सेशन तुम्हाला वीस पैकी कदाचित एक, दोन आणि तीन मार्क सुद्धा मिळवून देऊ शकतं. लहान आहे पण एकदम बेसिक आहे, ज्या मुद्द्यांवर वारंवार प्रश्न आले म्हणून हे स्वतंत्रपणे पुन्हा घेतोय मी. याचे काही याचे याच्या आधी मुद्दे कव्हर केले आपण, पण पुन्हा घेतोय काही बेसिक एकदम. क्लच आणि त्याचं कार्य बघा, क्लच काय आहे? ट्रान्समिशन सिस्टीम आहे वाहनाची. वाहनाचा सर्वात महत्त्वाचा भाग, त्यामध्ये क्लच येतं. इंजिनाकडून येणारी जी शक्ती असते का ती गिअर बॉक्सपर्यंत पोहोचवणे किंवा थांबवणे याचं काम क्लच प्लेट करतात. ते एबीसी माहिती आहे तुम्हाला? ए बी सी म्हणजे ॲक्सेलरेटर एकदम उजवीकडे, मध्यभागी ब्रेक आणि डावीकडे क्लच. हे क्लच दाबलं की काय होतं, तो हे थांबतो, इंजिनाकडून येणारी शक्ती थांबते. क्लच काढला की शक्ती भेटते, लक्षात ठेवा. आता क्लचचा उपयोग काय? एक तर गिअर बदलवायचं, पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची. क्लच दाबल्याशिवाय तुम्हाला गिअर बदलवायचाच नाही, नाहीतर क्लच प्लेट खराब होणार किंवा गिअर बदलवल्या जाणार नाही. आणि तो पूर्णपणे दाबला पाहिजे, अर्धवट केला वास यायला सुरू होतो हळूहळू त्या ठिकाणी, बरोबर आहे, काहीतरी जळाल्यासारखा. इंजिन आणि गिअर बॉक्सचा संबंध तुटतो पूर्णपणे क्लच प्लेट दाबल्यावर आणि गिअर सहज बदलता येतो. ओके, पुढे वाहन थांबवायचंय तेव्हा इंजिन बंद पडू नये म्हणून आम्ही काय करतो, क्लच दाबतो. न्यूट्रल करायची आहे गाडी तेव्हा सुद्धा आम्ही क्लच दाबतो. म्हणजे तीन गोष्टी तुम्हाला कळाल्या. एक गिअर बदलावायचा आहे, दुसरं वाहन थांबवायचं आहे, गाडी न्यूट्रल करायची आहे. ऑप्शनमध्ये येतो वरीलपैकी सर्व. ओके, तर तिथे लक्ष द्या. आता महत्वाची टीप काय आहे, हाफ क्लच तुम्हाला माहीत असलं पाहिजे. काय भानगड आहे हाफ क्लच? चढण आहे, स्लोप आहे, गाडी थांबवून पुन्हा सुरू करायची तेव्हा हाफ क्लच वापरला जातो. आता एकदम चढण गाडी थांबलेली आहे, आता तुम्हाला हाफ क्लचमध्ये गाडी चढवायची, पूर्ण क्लच तुम्ही सोडू नाही शकत, गाडी मागे जाईल किंवा ब्रेक दाबून नाही जमणार कार्यक्रम. इथे हाफ क्लच, सतत हाफ क्लचवर गाडी चालवली तर मात्र क्लच प्लेट जळते, लवकर खराब होते. फक्त हाफ क्लच कुठे? फक्त चढाच्या ठिकाणी, इतर ठिकाणी नाही. लक्षात घ्या, क्लच पेडल हे नेहमी डाव्या पायाने ऑपरेट करा, सरळ डावीकडे असतं ते, त्याला डाव्या पायानेच ऑपरेट करा, काही विषय नाही. बघा, चालक भरती abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेतला असणारे सगळ्यांनी, जे बाकी आहेत विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. चालक भरतीची स्पेशल बॅच आहे, वीस पैकी वीस लेखीला आणि मुलाखतीला दहा पैकी दहा या गुणांची तयारी अगदी प्रॉपर तुमची या ठिकाणी करून घेतली जाणार आहे. सध्या मकर संक्रांती ते सव्वीस जानेवारीपर्यंत स्पेशल ऑफर चालू आहे, साठ टक्के डिस्काउंट प्लस ऑफ फिफ्टी हा कुपन कोड, जा आणि जॉईन व्हा. पुढे गिअर बदलताना आवाज येण्याची कारणं कोणती? बघा, गिअर बदलताना आवाज का येतो, इंटरेस्टिंग आहे. आणि आवाज कसा येतो? खर्र असा आवाज येतो.
कसा खर्र असा आवाज येतो आहे. याला तांत्रिक भाषेमध्ये गिअर ग्राइंडिंग असं म्हटलं जातं. याची मुख्य कारणं कोणती आहे? गिअर बदलताना जो आवाज येतोय त्याची कारणं कोणती आहेत तुम्हाला माहीत असावी. क्लच पूर्ण न दाबणे सगळ्यात महत्त्वाचं. आवाज जो येतोय क्लच पूर्णपणे तुम्ही दाबत नाही, अर्धवटपणे क्लच जर दाबत असाल तर असं होऊ शकतं. ड्रायव्हरने क्लच पेडल जमिनीपर्यंत पूर्ण दाबले नाही तर इंजिन आणि गिअरबॉक्स पूर्णपणे वेगळं होत नाही आणि मग जबरदस्तीने तुम्ही गिअर टाकतायत आणि त्याचा आवाज येतोय, लक्षात ठेवा. पुढे क्लच केबल किंवा सेटिंग खराब असणे. जर क्लचची वायर ढिल्ली असेल किंवा हायड्रॉलिक क्लचमध्ये ऑइल कमी असेल तर क्लच पूर्णपणे सुटत नाही. हा टेक्निकल प्रॉब्लेमही असू शकतो. आता गिअरमधलं जर ऑइल कमी असेल ना, गिअरबॉक्समध्ये ल्युब्रिकेशन ऑइल कमी असेल तर घर्षण होतं आणि त्यामुळे सुद्धा आवाज येऊ शकतो गिअर बदलताना. सिंक्रोनायझर रिंग असते एक, ती जर खराब झाली, गिअरमधील हा एक भाग आहे जो दोन गिअरची गती जुळवतोय, तो झिजला तरी सुद्धा आवाज येऊ शकतो. चुकीच्या स्पीडला गिअर टाकणे, गाडी खूप वेगात आहे आणि पहिला गिअर टाकला, आवाज येणार नसेल. तुम्ही गाडी चालवत आहेत नव्वदच्या स्पीडने आणि पहिला गिअर टाकल्यावर काय होणार आहे? म्हणजे गिअर त्या स्पीडनुसार थोडीशी चेंज करणं या ठिकाणी महत्त्वाचे असतात. या ठिकाणी क्लच सिस्टीम बघा तुम्ही या कशा पद्धतीची असते. क्लच पेडल या ठिकाणी आहे, तुम्ही इथून क्लच दाबला ना, हे बघा इथे पिस्टन आहे, इथे मास्टर सिलेंडर आहे, इथे रिझर्वर आहे, fly wheel, pressure pressure plate, इथे स्प्रिंग आहे. ओके, तुम्ही हे दाबल्यावर कसं होतंय बघा, स्लेव सिलेंडर, क्लच फॉक आणि थ्रो आउट बिअरिंग अशा पद्धतीची रचना क्लचची आहे. आता जॅक हा एक सोपा पार्ट आहे. जॅक माहिती आहे सगळ्यांना, जॅक कशासाठी असतो? जॅक बघा, जॅक हे गाडी उचलण्यासाठी, आपल्याला माहिती आहे गाडी पंक्चर झाली, टायर बदलवायचे, आम्ही जॅक वापरतो. पण सगळ्यात आधी गाडी व्यवस्थित लावली गेली पाहिजे. पंक्चर झाले ते बदलवायचे, गाडीच्या खालील भागाची दुरुस्ती करायची, तपासणी करायची, तेव्हा सुद्धा जॅक लागतो. जॅकमध्ये सिझर जॅक असू शकतो, लहान कारमध्ये त्या ठिकाणी तो असतो सिझर जॅक, किंवा हायड्रॉलिक जॅक असतो जो ट्रक्स, जीप किंवा मोठ्या वाहनांसाठी वापरला जातो. आता जॅक लावायची पद्धत काय, तर सगळ्यात महत्त्वाचं गाडी सपाट भागावर लावली गेली पाहिजे आणि पृष्ठभाग कडक पाहिजे, नरम जागेवर नाही चालणार. ओके, पुढे हँडब्रेक, जॅक लावण्यापूर्वी हँडब्रेक लावून ठेवा, नाहीतर गाडी पुढे मागे होऊ शकते. ओके, गाडी पहिल्या गिअरमध्ये टाका, सगळ्यात महत्त्वाचं आहे, किंवा रिव्हर्समध्ये टाका, गाडी न्यूट्रल ठेवायची नाही, हे फार महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवावं लागेल तुम्ही जेव्हा जॅक लावताय. आता जॅक पॉईंट गाडीच्या चेसिसवर किंवा कंपनीने दिलेल्या विशिष्ट जॉक पॉ जॅक पॉईंटवरच जॅक लावला पाहिजे. त्यांनी दिले दिली असते जागा, त्या ठिकाणी तो लावा. प्लॅस्टिक बंपर किंवा ऑइल टँक खाली जॅक लावू नका.
ते टाके वगैरे फुटू शकते. पुढे नट ढिले करणं सगळ्यात महत्त्वाचं. गाडी उचलायची आहे, चाकाचे नट थोडे ढिले करून घेतले पाहिजे उचलण्याच्या पूर्वीच बरं, आधीच थोडे ढिले करून घ्यावं. एकदम उचलल्यावर मग काय ते गरगर फिरतं, आधी थोडे ढिले करून घ्या, ते मोकळे करून घ्या. ओके, गाडी चालवताना डाव्या पायाचा उपयोग कशासाठी होतो तुम्हाला सांगितलं नाही, डावा पाय ए बी सी, डावा पाय कशासाठी? क्लचसाठी. मधला म्हणजे उजवा पायाने तुम्ही ॲक्सिलेटर द्या आणि ब्रेक दाबा, ते दोन्हीच उजव्या पायाने करा. ओके, क्लच दाबण्यासाठी, कारण ब्रेक आणि ॲक्सिलेटर उजव्या पायाने, हे हे इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये येतं. आवाज काय येतो गिअर बदलताना? पूर्णपणे क्लच न दाबल्यामुळे किंवा सिंक्रोनायझर रिंग खराब झालेली असेल तर. पंक्चर काढताना जॅक लावण्यापूर्वी सर्वात आधी काय करायचं? गाडी सपाट जागेवर लावा, हँडब्रेक ओढा, चाकाच्या विरुद्ध दिशेला दगड लावा, आणि तुम्हाला सांगितलं मी न्यूट्रलमध्ये ठेवा, नाही न्यूट्रलमध्ये ठेवू नका, एक तर फर्स्टवर ठेवा किंवा रिझर्ववर ठेवा, ते माहीत असावं. आणि आणखी एक मुद्दा तुम्हाला सांगितला, त्याच्यात एक महत्त्वाचा आहे, इंडिकेटर चालू करा, गाडी बाजूला लावायची. ओके, तेही महत्त्वाचं आहे. क्लच रायडिंग म्हणजे काय, हा ही कन्सेप्ट महत्त्वाची आहे. गाडी चालवताना क्लच प्लेटवर पाय ठेवून चालवली पाहिजे असं आहे का? ही चुकीची सवय आहे. क्लच प्लेटवर पाय ठेवू नका. तुमचा एकदा तुम्ही गिअर बदलवला, क्लच प्लेटवरून पाय पूर्ण बाजूला काढा. जेव्हा गिअर बदलवायचा तेव्हाच क्लच प्लेटला टच झालं पाहिजे, इतर वेळेस नाही, कारण नाहीतर मग एकतर मायलेज कमी होणार, क्लच प्लेट झिजणार, त्या दोन गोष्टी या ठिकाणी आहे, खराब होत जाणार. ओके, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, चालक भरतीची पूर्ण तयारी आपण करतोय, शिपाई भरतीची बॅच आहे, क्लर्क भरतीची बॅच आहे, आणि मला वाटतं महाराष्ट्रामधला एक नंबरचा प्लॅटफॉर्म तुमच्या सेवेमध्ये आहे, तुम्हाला एक नंबर क्वालिटी देण्यासाठी, एक नंबर दर्जाचा अभ्यास करण्यासाठी. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.